पूर्णपणे रस्त्यावरती चिखल आहे.
उतरू काय?
भीती कसली वाटते. चिखलात गाडी सरली तर चिखलात पडायला पाहिजे.
आता.
नमस्कार मंडळी, मी आहे तुषारने आपल्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मंडळी, आज आपल्या कोकणामध्ये ना असं बरंच काही बघण्यासारखं आहे. तर आता आपण आलो आहोत आपल्या देशातला सर्वात उंच रेल्वेचा पूल बघण्यासाठी, जो आपल्या कोकणातच आहे. आणि त्याच्यासाठी आता आमची येईपर्यंत डांबरी रस्ता होता, आता एकदम कच्चा रोड आहे, तिकडून जातोय पुढे. अंतर थोडंसं जास्त आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला अजिबात विसरू नका.
काय नाही आहे.
मंडळी बघताय किती रस्ता पूर्णपणे जंगलातून जातोय. यायचं असेल तर सोबत कोणतरी घेऊन या, कारण पूर्ण जंगलाचा रस्ता आहे, प्राणी वगैरे असतात. हे बघा, पावसाळ्याच्या दिवसातून आलोय आम्ही. लाकडं वगैरे पडलेली आहे, झाडं वगैरे तुटतात. कोणी माहितीचा असेल तर सोबत घेऊन या, एकटे वगैरे येऊ नका कधी. My God.
पुढे बघ.
डेंजर.
पुढे बघ.
डेंजर काम आहे. पूर्णपणे रस्त्यावरती चिखल आहे.
उतरू काय?
भीती कसली वाटते. चिखलात गाडी सरली तर चिखलात पडायला पाहिजे.
थोडीशी ऑफ रोड राईड झाली आणि नंतर परत डांबरी रस्ता लागला आणि डायरेक्ट आपण ब्रिजजवळ येऊन पोचलो आहे. गाडी इकडे लावले. फायनली आपण ब्रिजवरती आता आहोत. पाहताय मागे ब्रिज आहे, साधारण 424 मीटर लांब आहे आणि खालून आहे ना नदीपासून ज्याची उंची आहे ना साधारण 64 मीटर एवढी उंची आहे. म्हणूनच हा आपल्या भारतातील सर्वात उंच असा रेल्वेचा पूल आहे. आजूबाजूचं वातावरण बघता एकदम हिरवंगार आहे आणि खाली उंच म्हणजे एवढं उंच आहे की खाली बघताना सुद्धा भीती वाटते. पाठीमागे एक सुरंग आहे आणि या साईडला सुद्धा एक सुरंग आहे. इकडे आहे बानेवाडीचा सुरंग आहे. हा जास्त छोटा आहे कारण ती साईड दिसते आणि इकडचा जास्त करून मोठा आहे आणि बहुतेक टर्न असणार. वा. दृश्य एकदम कमाल आहे, जबरदस्त आहे. ए ट्रेन येते आहे.
अरे थांब, इकडे इकडे दाखवतो.
तिथे तिथेच आहे. तर हे बघा मंडळी, पिलर आहेत साधारण 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 6, 7, 8च्या आसपास पिलर आहेत आणि ती उंची आहे ना जबरदस्त उंची आहे. पुढे गेल्यावरती दाखवणार आहे तुम्हाला. आणि आजूबाजूचं बघा इकडे सगळ्या डोंगर रांगा आणि पाऊस तर भयानक पडतोय. ट्रेन येते ते म्हणून थांबलो इकडे थोडा वेळ. ट्रेन थांबली की येते?
येते ते जास्त वेळ लागतो म्हणून बोलतो ना पुढे.
नको. तर मंडळी आता ट्रेन येते बघा, स्पीड पण जबरदस्त आहे ट्रेनचा. वाटतोय स्लो परंतु स्पीड हाय आहे. बघा. आता ब्रिजवरती आलोय आणि ही बघा उंची, खाली उंची बघताय. झाडं असल्यामुळे खालचा पूर्ण तळ दिसत नाहीये, तिकडे नदी तर दिसते. एकदम जबरदस्त उंची आहे आणि थोडीशी भीती सुद्धा वाटते. इकडे नदी आहे. तर मंडळी बघितलं, आपल्या कोकणामध्ये खूप काही बघण्यासारखं आहे. म्हणजेच आपल्या देशातला सगळ्यात उंच ब्रिज रेल्वेचा आपल्या कोकणात आहे, याचा अभिमान आहे आपल्याला. अशाच प्रकारे खूप काही ठिकाणं बघण्यासारखी सुद्धा आहे कोकणामध्ये. परंतु जर का तुम्हाला इकडे यायचं असेल तर सोबत कोणीतरी असावा ज्याला माहिती असेल या साईटची. एकटे दुकटे येऊ नका.
अशा प्रकारे आजची व्हिडिओ ही आता आपली इथेच संपवतोय. जर का व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात आधी सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. टाटा आणि बाय बाय.